पेठ तालुक्याची वाढती पाणी टंचाई बघता जलपरिषदेने गावंदपाडा येथील प्रगतशील शेतकरी यशवंत गावंडे यांच्या शेतात बैठक आयोजित केली. यात पाणी प्रश्नावर मतमतांतर झाले व नियोजन करण्यात आले. अठरा ऑगस्ट रोजी राज्य, जिल्हा व तालुका प्रशासन, पालकमंत्री, खासदार, आमदार अशा प्रमुखांच्या उपस्थितीत जलपरिषद बैठक आयोजित करण्याचे योजिले आहे. त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा या भागात जलजीवन मिशन योजना केंद्र शासनाकडून राबवली जात असून अद्यापपर्यंत ऐंशी टक्के कामे ही अपूर्ण असल्याचे दिसून येते. यात प्रशासन, ग्रामपंचायत, शेतकरी अशा विविध स्तरांवर समस्या उद्भवल्या आहेत. कोटींचा निधी खर्चूनही टंचाई कायम असल्याचे दिसून येते. पाणी टंचाई काळात कोटींचा निधी टँकरसाठी खर्च होतो. तसेच प्रस्तावित लघु पाटबंधारे अशा अनेक समस्यांवर तोडगा निघालाच पाहिजे आणि पेठ, सुरगाणा, त्र्यंबकेश्वर पाणी टंचाई मुक्त झाला पाहिजे. स्वातंत्र्य काळापासून महिलांच्या डोक्यावरच्या हंड्याचे ओझे कधी संपेल हा प्रश्न कित्येक पिढ्या चालेल. यासाठी आम्ही येतोय, तुम्ही पण या. ना स्वार्थासाठी ना राजकारणासाठी, फक्त पाण्यासाठी अशा जयघोषात सर्व जनतेला आवाहन करण्यात आले व मीटिंग संपन्न झाली. यावेळी जलपरिषद सदस्य, महिला व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.